अल्फा पावर इंजिनिअरिंग कंपनीने कामगारांना कोणत्याही प्रकारची सुविधा दिलेली नाहीये, तर सर्क्युलरनुसार वेतनही दिले नाहीये. तेरा कर्मचारी मागील तीन ते चार वर्षापासून कंपनीमध्ये काम करत होते, मात्र कंपनीने कोणतीही पूर्वसूचना न देता कर्मचाऱ्यांचे काम बंद केले. मागील तीन चार वर्षांपासून बोनस तसेच पीएफ दिला नाहीये, तर सर्क्युलरनुसार असलेले भत्तेही दिले नाही. या विषयावर कंपनीशी चर्चा केली असता कंपनीने आश्वासन दिले होते, आम्ही सर्व रकमा देऊ, मात्र अद्यापपर्यंत कोणतीही दखल घेतली नाहीये. संबंधित कंपनीशी पत्रव्यवहार केला असता कंपनीने याबाबत कुठलीच दखल घेतली नाहीये. त्यामुळे महाजनकोला पत्र दिले असून महाजनकोने बैठक घेत कंपनीला सूचना दिली आहे की लवकरात लवकर इरिस आणि बोनस तसेच पीएफ बाकी असलेले पेमेंट अदा करा, अन्यथा आरपीआय तर्फे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी प्रकल्प कार्यालय या ठिकाणी आज बैठक ठेवण्यात आलेली होती. विषय असा मुद्दा असा आहे की जे अल्फा कंपनी आहे, जे सहाशे साठ प्रकल्पामध्ये भेलच्या अंतर्गत काम करत असते, त्या ठिकाणी स्थानिक कर्मचारी मागील तीन ते चार वर्षापासून काम करत होते. पण संबंधित अल्फा कंपनीने स्थानिक कर्मचाऱ्यांना जे वीस ते पंचवीस कर्मचारी होते त्यांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुखसुविधा या ठिकाणी दिलेली नाही आहे. मूलभूत अधिकार जे त्यांना द्यायला पाहिजे होते कर्मचाऱ्यांना ते सुद्धा या ठिकाणी त्यांना देण्यात आलेले नाही आहे. जसे की पी एफ असेल, प्रॉव्हिडंट फंड आपण ज्याला म्हणतो, ई सी एस असतील, त्याचबरोबर जे डिफरन्स आहे पेमेंटचं, सर्क्युलरनुसार जे पेमेंट शासनानं या ठिकाणी ठरवण्यात आलेलं होतं की सर्क्युलरनुसार जे कर्मचाऱ्यांना पेमेंट देण्यात होती, मात्र त्या अल्फा कंपनीनं त्या पेमेंटमधून पण त्यांचं पेमेंटची तफावत करून कर्मचाऱ्यांना या ठिकाणी देण्यात आलेलं होतं. त्या तक्रारीनुसार नोव्हेंबर महिन्यात अल्फा कंपनीशी या ठिकाणी चर्चा झालेली होती की अल्फा कंपनी जेव्हा अल्फा कंपनीनं आश्वासन दिलेलं होतं की आम्ही तुमचं जे फायनल डिफरन्स आहे ते आम्ही तुम्हाला एंड वेळेला आम्ही तुम्हाला देऊ, क काम संपण्याच्या अंतिम टप्प्यात आम्ही तुम्हाला जे फायनल पेमेंट आहे, पी एफचा डिफरन्स आहे, सर्क्युलरनुसार जे पेमेंट होतं ते आम्ही तुम्हाला देऊ, असे सर्व आम्हाला आश्वासन दिलेले होते. मात्र अल्फा कंपनीने कोणत्याही प्रकारची अजूनपर्यंत सुखसुविधा दिलेली नाही आहे, चर्चासुद्धा या ठिकाणी केलेली नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही भेल कंपनी जी आहेत, भारत हेवी इलेक्ट्रिक लिमिटेड, या कंपनीशी जे संब पत्रव्यवहार केला असता भेल कंपनीनं पण अजूनपर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर दिलेलं नव्हतं. त्या तारखेपर्यंत जर आमची या ठिकाणी मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही सोळा तारखेला या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करणार आहेत आणि जोपर्यंत आमच्या पूर्ण मागण्या पूर्ण होत नाही, एकोण एक अदा आम्हाला एकोण एक रुपया जर आम्हाला अदा करण्यात आला नाही तर नक्कीच आम्ही या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करणार आहेत आणि याची सर्वसर्व जबाबदार महाजनको राहतील, भेल कंपनी राहतील आणि अल्फा कंपनी राहतील. धन्यवाद.
Jan Jagar Marathi साठी सुमित निकम, भुसावळ.